नमस्कार, माझे किचन या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज डाळ बाटी करणार आहे, मस्त अशी छान अशी करणार आहे, वेगळ्या पद्धतीने डाळ बाटी करणार आहे. बाटी आपण विस्तवावर भाजणार नाही किंवा का त्याला बेक करणार नाही, तर आपण आता वेगळ्या पद्धतीने बाटी करणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर इथे आपण तुरीची आणि मुगाची डाळ धुवून घेतलेली आहे चांगली. तुम्ही निम्मी निम्मी घेऊ शकता किंवा कुठलीही एक वापरू शकता किंवा मिक्स डाळ वापरू शकता डाळ बनवण्यासाठी. त्याच्यात आपण दोन चिमूटभर आपण हिंग टाकणार आहोत आणि अर्धा चमच्याला थोडीशी कमी अशी हळद टाकणार आहे आणि त्याच्यात पाणी. तर आता ही कुकरला आपण असंच पातेलं लावून डाळ शिजवून घेऊया चार शिट्ट्या करून. कुकरमध्ये खाली थोडंसं पाणी टाकणार आहे, त्याच्यात असंच पातेलं ठेवून आपण शिट्ट्या करून घेऊया, डाळ शिजवून घेऊया आपण. आपण इथं दीड वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतला आहे. तुमच्याकडे मोठा असेल तर तो मिक्सरमधनं काढून घ्या थोडासा. चार पाच चमचे आपण दही घेतलेलं आहे, दही जास्त आंबट घ्यायचं नाही. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि थोडीशी दोन ते तीन चिमूट आपण हळद घातलेली आहे आणि दोन चमचे तेल, खाण्याचं तेल घेतले किंवा तूप तुम्ही वापरू शकता. आता हे सगळं मिक्स करून आपण चांगलं घट्ट एकदम मळून घेऊया पीठ. जसं पाणी लागेल तसं आपण हे मळून घेऊया. तर पीठ आपलं चांगलं घट्ट मळलं गेलेलं आहे. तर आपण आता याला दहा ते पंधरा मिनटं झाकून ठेवूया आणि डाळ शिजलेली आहे तर आपण ती काढून घेऊया आणि डाळीला आपण फोडणी देऊया. कढईमध्ये आपण एक चमचा तूप टाकणार आहोत आणि अर्धा चमचा आपण तेल किंवा तुम्ही दोन्हीपैकी एक कोणतंही वापरू शकता. त्याच्यात आपल्याला अर्धा चमचा जिरे टाकायचा आहे. चार पाच लसूण पाकळ्या ठेचलेल्या आहेत आणि अर्धा टोमॅटो आपण बारीक चिरलेला टाकलाय. दोन हिरवी मिरची, थोडंसं आपण आता हे परतून घेऊया. तर आता आपलं टोमॅटो मिरची सगळं परतून झालेलं आहे आणि आपल्या आता ही शिजवलेली डाळ आपण शिजतानाच हळद आणि हिंग टाकलं होतं, त्याच्यामुळे आपण आता टाकलेलं नाहीये. याच्यात तुम्हाला जेवढं पातळ करायची तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. तर आपण अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे.
चवीनुसार मीठ आणि अर्धा चमच्याला थोडंसं कमी असं आपण गरम मसाला टाकलेला आहे. तर आता याला एक आपण उकळी आणूया. तर आता एक उकळी आलेली आहे, त्याच्यात आपण आता कोथिंबीर टाकूया. तुम्ही याच्यात थोडासा चवीनुसार गूळ किंवा तांबडं तिखट, लाल तिखट पण टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. मस्त डाळ लागते एकदम ही. तर आता आपण काढून घेऊया, बाटी किंवा बट्टी करायला घेऊया. तर आता आपले दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत पिठाला. तर आपण आता चपाती जसं करतो तसं आपण एवढा गोळा घेऊया. पिठी लावायला पण आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपण न घडी करता आपण चपाती लाटून घेऊया. केवढी जाड पातळ ठेवायची ते तुम्हाला मी दाखवते. तर आता आपली एवढी चपाती झाली आहे, तुम्ही बघू शकता चपातीसारखी चपाती लाटलेली आहे. तर अजून एक आपण अशीच लाटून घेऊया. ही आता आपण एका ताटामध्ये ठेवून देऊया. दुसरी अशीच एक लाटून घेऊया. तर आता आपली दुसरी पण लाटून झालेली आहे. याच्यावरती आपण थोडंसं तूप लावूया किंवा तुम्ही तेल पण लावू शकता. थोडंसं टाकलेलं मी आहे अर्धा चमचा, ते सगळीकडे असं पसरून घ्यायचं. त्याच्यावरती थोडंसं आपण आता हे गव्हाचं पीठ टाकणार आहोत आणि याच्यावरती आपण जी अगोदर केली होती ती चपाती टाकायची. याला पण थोडंसं तूप लावून घेऊया आणि थोडंसं गव्हाचं पीठ. तर आता याचा आपण चांगला घट्ट एकदम असा रोल करणार आहोत. हे असं दाबून जरा चिकटवायचं. तर आता आपला हा रोल तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने आपण आता सगळे असे चपातीचे रोल बनवून घेऊया. तर आपण मोदक पात्र घेतलेलं आहे, त्याला तेल लावलेलं आहे. तर याच्यात आपण आता ह्या रोल ठेवून देऊया. किंवा पात्र नसेल तर तुमच्या चाळणीत आपण पातेल्यात पाणी टाकायचं, चाळणीवरती ठेवायची, त्याच्यावरती उकडून घेऊया. तर आता आपण या भांड्यात उकडायला ठेवूया. तर आपण आता उकडायला ठेवले, झाकून ठेवून आपण पंधरा ते वीस मिनटं आपण उकडून घेऊया. आता आपलं हे उकडलेलं आहे, पंधरा ते वीस मिनटं झाले. तर आता आपण काढून थंड करून घेऊया. तर आता आपलं हे थंड झालेलं आहे. तर आता आपण याचे बारीक असे कट करून घेऊया.
जास्त जाड पण ठेवायचे नाही, जास्त मोठे पण ठेवायचे नाहीत. बघू शकता लेअर कसे पडलेत. तर आता आपण असेच सगळे कट करून घेऊया. एकीकडे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. गॅस आपण एकदम मध्यम केला आहे. तर आता आपण ही बाटी किंवा बट्टी तळून घेऊया. खरपूस एकदम खूप छान लागते, मस्त एकदम लागते. प्रत्येकाची करण्याची पद्धत ही वेगळी आहे. कोणी याच्यात मक्याचं पीठ वापरतं किंवा कोणी बेसन पीठ पण वापरतं. छान आपण तळून घेऊया. तर आता आपले तळून झाले, मस्त एकदम कुरकुरीत खुसखुशीत झालेत, बघू शकता. तर आता आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण आता बाकीच्या सगळ्या तळून घेऊया. छान लेयर्स पडले, तुम्ही बघू शकता. छान असं डाळ बट्टी किंवा डाळ बाटी तयार झालेली आहे. तूप, मिरची मस्त एकदम खुसखुशीत झाले. तुम्ही करून बघा. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशा झाले ते. Thank you.